पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलं की जरांगे पाटील यांना भेटताना दोन महिन्यांची वेळ मागितली होती, परंतु त्यांनी एकच महिन्याचा कालावधी दिला. त्या एक महिन्यात मराठा आरक्षणासाठी एकही दिवस वाया न घालवता काम सुरू ठेवलंय. देसाई यांनी सांगितलं की जरांगे पाटील यांनी मांडलेल्या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टींमध्ये सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आणि हैदराबाद गॅझेटचा समावेश आहे. मागील चार दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत सर्वपक्षीय बैठक घेतली, परंतु महाविकास आघाडीनं बैठकीवर बहिष्कार टाकला. त्यांनी सांगितलं की हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी अकरा अधिकाऱ्यांची टीम तेलंगणा सरकारकडे गेली होती आणि कालच ती परतली आहे. सोमवारपासून या टीमसोबत चर्चा होईल. शंभूराज देसाई यांनी सांगितलं की आठ लाखांपेक्षा जास्त ऑब्जेक्शन्स आलेले असून कायदेशीर पद्धतीनं त्याची छाननी सुरू आहे. त्यांनी मनोजदादांना संयम बाळगण्याची विनंती केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आदेशानुसार मराठा आरक्षणासाठी एकही दिवस वाया न घालवता काम सुरू ठेवलं आहे.